बालिकेवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी आरोपीला जन्मठेप, चिपळूण कोर्टाचा मोठा निर्णय, पीडित बालिकेच्या नातेवाईकांना दिलासा. सात वर्षाच्या बालिकेवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी आरोपी प्रकाश शंकर वाघे याला चिपळूण येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश डॉक्टर अनिता श्रीरंग नेवसे यांनी जन्मठेपेची शिक्षा व पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. ही घटना दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी गुहागर तालुक्यात घडली होती. गुन्ह्याचा सखोल तपास करून पोलिसांनी आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या खटल्याची सुनावणी चिपळूण येथील न्यायाधीश डॉक्टर अनिता एस नेवसे यांच्यासमोर झाली. ज्येष्ठ सरकारी वकील पुष्पराज शेट्टे यांनी या प्रकरणी दहा साक्षीदार तपासून सबळ पुरावे न्यायालयासमोर सादर केले. पीडित बालिका आपल्या भावासोबत व शेजारील मुलासोबत घराशेजारी खेळत होती. त्यावेळी आरोपी प्रकाश शंकर वाघे तिथे आला व लाकडे शोधायला गुरांच्याकडे चल असं म्हणून तिला कलांडी येथील जंगलमय भागात घेऊन गेला व तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. पीडित मुलीने त्याच्या तावडीतून कशीबशी सुटका करून घेत सरळ घर गाठले व सर्व हकीकत तिच्या आईला सांगितली. त्यानंतर तिच्या आईने गुहागर पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध तक्रार दाखल केली होती. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.